पाच हजार वर्षापूर्वी भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी सांगून ठेवलेलं आहे, ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि माया. ईश्वर प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. मला वाटतं एवढा मोठा शोध पृथ्वीच्या पाठीवर आतापर्यंत लागलेला नाही, याच्या पुढे लागणार नाही. एवढा मोठा शोध आहे. आता बघा, पाच हजार वर्षापूर्वी आपल्या भारतीय संस्कृतीत भगवद्गीतेमध्ये एवढा मोठा शोध आपल्याला भगवंतानी लावून दिला, सांगितला. आपलं त्याच्याकडे लक्ष गेलंय? आपलं त्याच्याकडे लक्षच कधी गेलेलं नाही. प्रत्येकाच्या हृदयामध्ये ईश्वर आहे. ईश्वर म्हणजे काय? भाजीपाला आहे बाजारातला, तो भाजीपाला नाही. आपल्या ईश्वर आहे याचा अर्थ एक प्रचंड शक्ती आहे. म्हणून डॉक्टर मर्फी एके ठिकाणी म्हणतात, the knowledge of a mighty force within you which is capable of bringing to pass all your desires gives you confidence and sense of peace, असं म्हटलेलं आहे. नॉलेज हा शब्द वापरला आहे, ज्ञान. मगाशी म्हटलं अज्ञान हे सर्व दुःखाचं मूळ आहे, ज्ञान हे सर्व सुखाचं मूळ आहे. म्हणून आपल्या हृदयामध्ये मायटी पॉवर आहे, मायटी फोर्स आहे, हे आपल्याला भगवंताने पाच हजार वर्षापूर्वी सांगितलं. आम्ही ते विसरलो. काय गंमत आहे आमच्या लोकांचं असं आहे, जे विसरायला पाहिजे ते आम्ही आठवतो आणि जे आठवायला पाहिजे ते आम्ही विसरतो. ईश्वर आपल्या हृदयामध्ये आहे एवढं एक जरी तुम्ही लक्षात ठेवलं ना, तुमचे प्रश्न सगळे सुटतील. अहो नामस्मरण, नामस्मरण म्हणजे काय? राम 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 सीताराम सीताराम राम राम राम, हे नामस्मरण नाही. म्हणजे वाईट आहे असं नव्हे, काही नाही करत ना मग हे करतोस ते बरं, पण बरं म्हणजे खरं नव्हे. बरं ठीक आहे ठीक आहे, बरं म्हणजे खरं नव्हे. देवाचं नाव कसंही घे, येईल तैसा बोल रामकृष्ण हरी, तुकाराम महाराज सांगतात. पण ती पहिली पायरी आहे. ब-, बिगरीत जाऊन बस सांगितलं, आता कायमचं बिगरीत बसायचं, पुढे कधी जाणार? तसं येईल तैसा बोल रामकृष्ण हरी पहिली पायरी. पण आता वर चढत चढत शिखरावर जाणार.
मला सांगायचा मुद्दा असा की ही जी पहिली पायरी जी आहे ही आपण ओलांडतच नाही आणि राम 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 करत बसतो. खरं रामनाम आहे ते वेगळं, रामनाम घेणं वेगळं, त्याचा प्रकार वेगळा. जो वाल्मिकी ऋषीने जे केलं ना तो प्रकारच वेगळा होता. पण ते ह्याच्यामध्ये कीर्तनामध्ये ठोकून देतात काय, कळलं की नाही.
कीर्तन.
एकदा एका कीर्तनामध्ये एक हरदासी सांगत होता, वाल्या कोळ्याने राम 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 म्हणता येत नव्हतं म्हणून तो मरा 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 म्हणायचा आणि मरा मरा म्हणता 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 तो वाल्याचा वाल्मिकी झाला. मी ऐकून धन्य झालो. वास्तविक गंमत अशी आहे की ज्याला राम म्हणता येतं, ज्याला मरा म्हणता येतं, त्याला राम म्हणायला काय अडचण आहे का? Common sense. ज्याला मरा म्हणता येतं त्याला राम म्हणता येणार नाही का? एक. बरं, दुसरी गोष्ट, वाल्या कोळी महाराष्ट्रातला नाही, तो उत्तर उत्तर हिंदुस्थानामधला, कळलं की नाही. तर तिकडे ते कोळी म्हणतात ना, त्याला तिकडे पारधी म्हणतात, हे दुसरी लक्षात ठेवा. तो वाल्या कोळी हा पारधी होता आणि हा वाल्या कोळी जो होता त्याला मरा मरा वगैरे शब्द माहीत नव्हते, मारो माहीत होतं. मारो, कळलं की नाही. आता मारो जर उलट केलं तर रोमा. तर सांगायचा मुद्दा असा की त्याला मरा मरा तो म्हणत होता काही खरं नाही, तो राम रामच म्हणत होता, पण त्याची राम राम म्हणण्याची जी पद्धत होती ती वेगळी होती. राम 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 असं नव्हतं, राम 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 म्हणजे काय झालं, तो जेव्हा राम म्हणतो ना तो उफराट्या दृष्टीने म्हणतो. उफराट्या दृष्टीने याचा अर्थ असा, आतमध्ये पाहत तो राम म्हणतो आणि असा आतमध्ये पाहत राम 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 म्हणता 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 तो वाल्याचा वाल्मिकी झाला. बरं, नुसतं राम राम म्हणत होता ना, त्याच्याबरोबर त्या रामाच्या पाठीमागे ज्ञान होतं. नाम ज्याला आपण म्हणतो त्या नामाच्या पाठीमागे ज्ञान होतं. म्हणून गुरुकडून नाम घ्यावं असं जे सांगितलं जातं त्याचं कारण ते आहे. नाही तर एरवी नाम कोणाकडून घ्यायला काय अडचण आहे? पाच वर्षाची पारू किंवा चार वर्षाचा चारू तुमच्या कानामध्ये येऊन सांगेल श्रीराम जय राम जय जय राम, झाला गुरु, असं होईल काय? पोरगा सुद्धा येऊन तुमच्या कानात मंत्र सांगेल, मग तो गुरु झाला. गुरुकडून नाम घ्या याचा अर्थ गुरुकडून ज्ञान घ्या. नामाच्या पाठीमागे ज्ञान, ते ज्ञान पहिलं घ्या आणि मग नाम घे. म्हणून स्वरूपानंदांचं एक वाक्य आहे, आधी देवाशी ओळखावे मग तयाचे भजन म्हणजे स्मरण करावे, अखंड ध्यानाचे धरावे पुरुषोत्तमाचे. अगदी अचूक सांगितलेलं आहे. आधी देवाशी ओळखावे. देवाची ओळख कोण करून देणार? सद्गुरू. देवाची ओळख करून देणार सद्गुरू. मग भजन करावे म्हणजे देवाचं स्मरण करावं. मग देवाचं स्मरण करायचं म्हणजे काय करायचं? अखंड ध्यानाची धरावे पुरुषोत्तमाचे. त्याचा तुम्हाला ध्यास, अखंड ध्यान म्हणजे ध्यास, तुम्हाला ध्यास लागला पाहिजे देवाचा, देवाचा ध्यास लागला पाहिजे. येता जाता उठता बसता खाता पिता देव स्मरणात पाहिजे, देव स्मरणात पाहिजे. आता तो स्मरणात कसा घ्यायचा वगैरे हा विषय वेगळा आहे, तो मी आता सांगत नाही, तो मोठा विषय आहे. पण देवाच्या स्मरणात आपण जीवन जगणं याला खरं भजन म्हणतात, याला भजन नामस्मरण असं म्हणतात. आणि म्हणून वाल्या कोळ्याचा वाल्मिकी उगीच झाला नाही. नारद मुनी हे त्याचे गुरु म्हणजे सद्गुरू होते. आणि नारद मुनी म्हणजे विद्वान. नारद मुनी म्हणजे देवर्षी तर होतेच, पण विद्वान होते. त्यांचे ग्रंथ जे आहेत ना, मोठे ग्रंथ सुंदर लिहिलेले आहेत. अशा मोठ्या गुरुकडून घेतलेलं ज्ञान आणि ते ज्ञान लक्षामध्ये घेऊन केलेलं नामस्मरण, म्हणून वाल्याचा वाल्मिकी झाला, म्हणून वाल्याचा वाल्मिकी झाला. तेव्हा वाल्या कोळी रामनाम घेत होता हे आपण लक्षात ठेवायचं. पण ते उफराट्या दृष्टीने आतमध्ये बघत, आतमध्ये देवाला पाहत तो नामस्मरण करत होता. तुम्ही म्हणा आतमध्ये देवाला कसं पाहायचं, ते सद्गुरू शिकवतात, ते सद्गुरू शिकवतात. असो, तर सांगायचा मुद्दा असा की आपल्या या राष्ट्रामध्ये गरीब लोक हे नाडले जातात, लुटले जातात. का? अज्ञान, अंधश्रद्धा या पायी लोक लुटले जातात. कोणाकडून लुटले जातात? सावकाराकडून लुटले जातात, बुवाकडून, बाबाकडून, फकीराकडून, भगताकडून, देवऋषीकडून, कोणाकडून ते नाडले जातं, कारण अज्ञानी. जितकं माणसाचं अज्ञान अधिक तितका तो नाडला जाणार, तितका तो दुःखी होणार. म्हणून तुम्ही अज्ञानी राहू नका, ज्ञानी व्हा, हे आम्ही पुन्हा पुन्हा सांगतो. jeevanvidya mission तर एक आहे, तुम्हाला ते ज्ञानी व्हा म्हणून सांगतील, बाकीचे सांगतील अज्ञानात राहा. आम्ही सांगू अंधश्रद्धा दूर करा, बाकीचे म्हणतील तुमच्यामध्ये जी अंधश्रद्धा आहे ती वाढू द्या. का? त्यांचा धंदा आहे, तो धंदा आहे, पैसे कमवण्याचा तो धंदा आहे. तुम्ही जितके भोळे, तुम्ही जितके अज्ञानी, तुम्ही जितके अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले, तितकं ह्या लोकांचं फावतं, सगळ्यांचं सगळ्यांचंच फावतं. सगळे त्यांना लुटायलाच बसलेले आहेत. आणि म्हणून याच्यासाठी तुम्ही हुशार झालं पाहिजे, ज्ञानी झालं पाहिजे, बुद्धिमान झालं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. शिक्षण घेतल्याशिवाय राहू नका. आमचे गाडगे बाबा सांगायचे की तुम्ही कर्ज काढून काही करू नका, पण शिक्षणासाठी कर्ज काढलं तर चालेल. मी पण तेच सांगतो, शिक्षणासाठी तुम्ही कर्ज काढलं तर एक वेळ चालेल, कळलं की नाही, की त्याचा पुढे उपयोग होणार आहे. पण ह्या आता मी ज्या गोष्टी सांगितल्या ना, त्यासाठी तुम्ही जर कराल ना तर तुम्ही रसातळाला जाल, तुमच्यात काही प्रगती होणार नाही. आता मी सांग नेहमी सांगतो कोकण, मी नेहमी कोकणातले लोक हुशार असतात, म्हणजे इतर लोक हुशार नसतात असं माझं म्हणणं नव्हे. आता कोकणाबद्दल बोलतोय म्हणून कोकण, कोकणातले लोक हुशार असतात, बुद्धिमान असतात, पण त्यांच्याकडे एक मोठा दोष असतो, तो म्हणजे ते अत्यंत बुवाबाबांच्या आहारी जातात, अंधश्रद्धेच्या आहारी जातात. अहो नुसतं कुठे जायचं झालं ना तर देवळात जाणार आणि तिकडे त्यांना तो कोण त्यांचा जो लावणारा कोण असतो, कौल का काय लावणारा किंवा प्रसाद मागणारा कोण असतो ना, तो सांगणार आणि मग बाकीचे होय महाराजा, कळलं की नाही. म्हणजे साध्या गोष्टीसाठी सुद्धा ते देवळात जातील आणि विचारतील आम्ही करू की नको. एका माणसाला नोकरीचा कॉल आला, तो गावाला गेला होता, अर्ज केले होते, त्या नोकरीचा कॉल आला म्हणून त्याला सांगितलं टेलिग्राम करून की बाबा रे तुझा नोकरीचा कॉल आलाय, तू लवकर ये. हा गेला पहिला देवळात आणि त्या तिकडे तो पुजारी त्याला विचारलं, विचार मी जाऊ की नको.
तर देवाने सांगितलं नको, हा बसला घरी. जी नोकरी गेली ती पुन्हा मिळालीच नाही. हे असं होतं, हे असं होतं. अहो, साध्या साध्या गोष्टीसाठी आपण जे जातो, आणि मी नेहमी सांगत असतो, देव कौल देत नाही, देव कौल देत नाही. अहो, जो काहीही करत नाही तो कौल कसा देईल? मला तुम्ही एक सांगा, तुम्ही ज्या देवाला कौल लावता तो तुमच्याकडे बोलतो का? खरं सांगा, मनात सांगा, मला नका सांगू, मनात सांगा, तो बोलतो का? तुम्हाला आशीर्वाद देतो, शाबासकी देतो, हसतो का? पाठीवर हात फिरवतो, सल्ला देतो, उपदेश करतो? तो काहीच करत नाही. मग जो काहीही करत नाही तो तुम्हाला कौल कसा देईल? मग कौल कोण देतो? पुजारी. कौल कोण देतो? पुजारी. जो स्वतःच अज्ञानी असतो, जो स्वतःच अज्ञानी असतो तो पुजारी तुम्हाला कौल देतो. कळलं की नाही? इकडली का पाकळी पडली तर अमुक, तिकडची पाकळी पडली की तमुक. आणि ही पाकळी कोण लावणार? हा. पाणी सुकलं तर पडली, नाही पडलं नाही पडली, चिकटली. आता कोकणातले लोक हुशार, बुद्धिमान. आज कोकणाने एक महाराष्ट्राला किती चांगले चांगले हुशार माणसं दिली आणि अजूनही देत आहेत. मग तरी सुद्धा कोकण पुढे काय नाही जात? कोकणचं कॅलिफोर्निया का होत नाही? मी एकदा देवगडला गेलो होतो. काही लोक माझ्याकडे आले, म्हणे महाराज कोकणचा कॅलिफोर्निया झाला पाहिजे. म्हटलं झालं पाहिजे, शंभर टक्के झालं पाहिजे. मग कसं होणार? कसं होणार म्हणजे काय, सोपं आहे, सोपं आहे, अगदी सोपं आहे. काय करायचं? काही करायचं नाही. कॅलिफोर्नियाच्या लोकांना इथे आहे कोकणात आणायचं आणि कोकणातल्या लोकांना तिकडे पाठवायचं. मग काय होईल? कोकणचं कॅलिफोर्निया होईल आणि कॅलिफोर्नियाचं कोकण होईल. मला सांगायचा मुद्दा असा की आपण अज्ञानी राहून विज्ञानाकडे पाठ करून, विज्ञानाकडे दुर्लक्ष करून जर आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर आपण अमेरिकेच्या पुढे तर नाहीच जाणार, पण नायजेरियाच्या मागे जाऊ, नायजेरियाच्या मागे जाऊ. म्हणून jeevanvidya असं सांगते, अज्ञान हे सर्व दुःखाचं मूळ, सर्व समस्यांचं मूळ, सर्व Problems चं मूळ, सर्व कटकटींचं मूळ. आणि म्हणून जोपर्यंत अज्ञान दूर होत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनातले प्रश्न सुटणार नाही.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.